नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून अधिक मजबूत संरक्षण देण्यासाठी केंद्र सरकारने पीक विमा योजनेत महत्त्वपूर्ण बदल केलेले आहे. केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी लोकसभेत दिलेल्या. तर शेतकरी मित्रांनो, माहितीपूर्व पूर आणि साचणे तसेच वन्य आणि भटक्या प्राण्यांमुळे होणारे पीक नुकसान आता पीक विमा संरक्षणाच्या कक्षेत आणण्यात आलेले आहे. यामुळे देशभरातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री काय म्हणाले? लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान माहिती देताना कृषी मंत्री चौहान म्हणाले की, पीक विमा योजनेची व्याप्ती केवळ दुष्काळ, अतिवृष्टी किंवा गारपीट यासारख्या पिकांकरिता नैसर्गिक आपत्तीपुरती मर्यादित आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, शेतात पाणी साचणे, नदी नाल्यांच्या पुरामुळे होणारे नुकसान तसेच वन्य प्राणी आणि भटक्या जनावरांकडून होणारे पीक उद्ध्वस्त होण्याचे प्रकार याचाही आता विमा भरपाईत समावेश करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, याशिवाय पीक नुकसानीचे मूल्यांकन किंवा विमा दाव्याची रक्कम देण्यात विमा कंपन्यांकडून विलंब झाल्यास शेतकऱ्यांना अतिरिक्त लाभ दिला जाणार आहे. मंत्री चौहान यांनी स्पष्ट केले आहे की जर विमा तर शेतकरी मित्रांनो, कंपन्यांनी ठरवलेल्या वेळेत मूल्यांकन पूर्ण केले नाही किंवा भरपाई देण्यास उशीर झाला तर संबंधित शेतकऱ्यांना 12% व्याजासहित भरपाईची रक्कम दिली जाईल. तर ही तरतूद शेतकऱ्यांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी करण्यात आलेले आहे, त्यांनी सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामापासून ही तरतूद प्रभावीपणे विलंबित आणण्यात आलेली आहे. विलंब झाल्यास 12% व्याज दंडाची तरतूदही लागू करण्यात आलेली आहे. एकूणच सुरक्षित पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांना तर शेतकरी मित्रांनो, आर्थिक सुरक्षेचे कवच अधिक मजबूत मिळणार असून नुकसान झाल्यानंतर भरपाई मिळवण्याची प्रक्रिया अधिक सुलभ, पारदर्शक आणि शेतकरी केंद्रित होणार आहे. तर शेतकरी असल्याचे सरकारने म्हणालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.